जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. बघा आता सकाळचे वाजले साडेआठ. तर आता आम्ही करून आलो आहे. इकडे बघा, सकाळी बाजाराला गेलती, म्हणजे भाजीवर आणली जाऊन. बघा इतके सारे. आता माझ्या सोनालीचं आवरून झालं आहे. आता आधी जातोय महादेवाला दर्शन घेण्यासाठी. चला मग. तर मित्रांनो बघा, आता ऑटो सोडलं मला इथं. तर आता पाय पाय जातोय गॅरेजला. गॅरेजला कारण सकाळी अचानक निघताना गाडी खराब झाली ना, तर गाडी गॅरेजला लावून दुकानी गेलो होतो. तर आता आधी जाऊन गाडी घेऊ, मग दूध घ्यायचं, मग घरी जायचं मित्रांनो. तर मित्रांनो बघा, मी इथे आलो आहे सोनालीला सरप्राईज द्या म्हणून. तर इकडे बघा टॅटू स्टुडिओ आणि आपले हे आहेत प्रशांत दादा. तर राहुल दादा बाहेर गेले, तर त्यांचा वेट बघ वाट बघतो मी अजून. तर तोपर्यंत तर मित्रांनो बघा, राहुल दादा आता आले. तर तर आमची डिझाईन सिलेक्ट झालीत. तर चला मग आता टॅटू काढून घेऊ, मग जाऊ सोनालीला सरप्राईज द्यायला. तर व्हिडिओ वॉच करा पूर्ण. तर मित्रांनो बघा, आलोय घरी. तर चला सोनाली काय करते बघू आज. पप्पा बसलेत बघा इकडे टी व्ही बघत. अय सोनाली,
का दुखायला आताच?
आईला एवढं कॉल निघतो नाही आज.
माचीच काढ हातात ना.
हिरवा कोण आवडून नाही दादा.
निखिल को भी करना मालूम.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Vikas. Happy birthday.
इसमें भरते हैं.
इकडं बरं आहे.
छोड़ के बाकी सबके साथ ट्रस्ट इश्यूज सब खुले नहीं.
एक साल पहले मालूम पड़ा तुझको.
तर मित्रांनो, झालं बघा, सगळ्यांचे जेवण वगैरे झाले, आता निघालो घरी बघा. चला मग, ब्लॉग इथेच एंड करतोय. Bye bye, good night.